डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, अरे, या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय?
हम तुम्हारे साथ हैं. खाली डोकं वर पाय.
भ्रष्टाचारी ग्रामसेवकचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भ्रष्टाचारी ग्रामसेवकाला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भ्रष्टाचारी ग्रामसेवकाला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
वंचित बहुजन आघाडीचा.
जय हो.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
जय हो. जय हो. जय हो. जय हो.
भ्रष्टाचारी ग्रामसेवकवर कारवाई भ्रष्टाचारी ग्रामसेवक निलंबनाची कारवाई भ्रष्टाचारी अधिकारी ग्रामसेवकवर निलंबनाची कारवाई भ्रष्टाचारी ग्रामसेवकवर निलंबनाची कारवाई भ्रष्टाचारी ग्रामसेवकवर निलंबनाची कारवाई वंचित बहुजन आघाडीचा.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय हो.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा
हम तुम्हारे साथ हैं. धिक्कार असो.
हा, भ्रष्टाचारी ग्रामसेवकाला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, भ्रष्टाचारी ग्रामसेवकाला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. जय हो.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा.
हम तुम्हारे साथ हैं. जय हो.